महाराष्ट्रामधल्या लाडक्या बहिणींना माझा नमस्कार. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत आपल्याला 1500 रुपये महिन्याचे मिळालेच असतील. या 1500 रुपयाचे तुम्हाला 15,000 कसे करायचे या संबंधित एक नवीन पोर्टल सुरू करण्यात आलं आहे, ज्यामध्ये महिलांना खूप आधार या पोर्टलचा होईल. ज्याप्रमाणे आपण ऑनलाईन ऑर्डर बोलावत आहे, म्हणजेच फ्लिपकार्ट, अमेझॉन, काही प्रमाणात फेसबुक, आता इंस्टाग्रामवरही आपण ऑनलाईन बोलावू शकतो. त्याच पद्धतीने मिशोवरती आपण ऑनलाईन बोलावू शकतो. तसंच एक नवीन यशस्विनी नावाचं पोर्टल हे नव्याने सुरू करण्यात आलं आहे. विशेषतः महिला बचत गटांचे जे काही प्रोडक्ट असतील किंवा त्या गटामधील किंवा एखादी वैयक्तिक प्रोडक्ट त्या महिलेचे असतील, तर ते प्रोडक्ट कुठे विकायचे, कसे विकायचे, ते प्रोडक्टची पॅकेजिंग कशी असायला पाहिजे, ते प्रोडक्ट विकताना आपण काय काळजी घ्यायला पाहिजे, त्याचे मार्केटिंग वगैरे हे सगळं या पोर्टलतर्फे केलं जाते. आपल्याला फक्त आपला माल तयार करायचा आहे आणि विकायचा आहे. आता यामध्ये आपण नेमकं विकायचं काय, अशा वस्तू ज्या तुम्ही बनवल्या आहेत अशा सगळ्या वस्तू आपण या पोर्टलवरती विकू शकतो. तर तुम्हाला या पोर्टलबद्दल जाणून घ्यायचं असेलच, आपल्याला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक पाठवला जाईल. या लिंकमध्ये आपण क्लिक करून आपल्या गटाची आपली वैयक्तिक रजिस्ट्रेशन तिथे करायचं आहे आणि हे रजिस्ट्रेशन केल्यावरती आपल्याला एक तिथे आपला नंबर त्यांच्यातून रजिस्ट्रेशन होईल आणि ते तुम्हाला कॉल करतील आणि तुम्हाला जर कुठल्या प्रमाणात जर कुठल्या प्रकारचं जर तुम्हाला प्रशिक्षण द्यायचं असेल ते सुद्धा त्यांच्यातर्फे दिलं जाईल. त्याचबरोबर जर तुम्हाला गोडाऊनची जर व्यवस्था पाहिजे असेल ते सुद्धा त्या पोर्टलतर्फे केलं जाईल. माझ्या बहिणींनो, तुमच्यासाठी ही संधी चालून आलेली आहे. 1500 रुपयाचे 15,000 रुपये महिना करण्याची संधी हे गमावू नका. तुमचाच थांबतो आणि पुढचा येणारा नवीन व्हिडिओ हा तुमच्यासाठी महत्त्वाचा राहणार. रजिस्ट्रेशन कशा पद्धतीने करायला पाहिजे या संबंधित तुम्हाला ते माहिती देणार. त्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तुर्तास थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.